आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांधा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. सभासद खऱ्या अर्थाने दत्त पतसंस्थेचे मालक आहेत. तुमच्या विश्वासावर ही पतसंस्था उभी आहे, असे प्रतिपादन संस्थापक प्राचार्य डॉक्टर पी बी कुलकर्णी यांनी केले. श्री दत्त नागरी पतसंस्था उडून इस्लामपूरच्या तेहतीसव्या अधिमंडळाच्या वार्षिक सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण हे होते. कुसुमताई कन्या महाविद्यालय सेमिनार हॉल येथे झालेल्या सभेत प्रारंभी सर्व सभासदांना सहकार प्रशिक्षक अरुण गुजले यांनी सहकार प्रशिक्षण दिले. यावेळी झालेल्या सभेत स्वागत व प्रास्ताविक कुलकर्णी यांनी केल्यावर गेल्या वर्षी सर्वाधिक धनवर्धिनी प्रतिनिधींचा सन्मान सभासदांच्या हस्ते करण्यात आला. संचालक अमित कुलकर्णी यांनी सभेत अद्ययावत तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपली संस्था अद्ययावत कशी झाली याची सविस्तर माहिती दिली. संस्थेचे data centre, solar system, water A T M, locker इत्यादी अनेक सोयी असल्याचे सांगितले. यावेळी कार्यलक्षी संचालक संजय हिरवे, सुमंत महाजन, श्रीमती सुनीता कुलकर्णी, दिनेश हसबनीस, सो सुखदा महाजन, सोमाजी कोळेकर, सुभाष खिलारे, संधी लेखपाल, उदय डफळापूरकर, दिलीप फल्ले, महेश कबाडे, नितीन सपाटे, संजय विभूते यांनी विषय पत्रिकेवर असणाऱ्या ठरावाचे वाचन केले. सभासदांनी टाळ्यांच्या गजरात याला मंजुरी दिली. यावेळी बोलताना चेअरमन प्राध्यापक श्रीकांत चव्हाण यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. ते म्हणाले की संस्थेचे सभासद आठ हजार सातशे नव्वद असून ही वाढ नऊ पॉईंट एकसष्ट टक्के इतकी आहे. भाग भांडवल पाच कोटी सत्तावीस लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे असून वाढीचा वेग नऊ पॉईंट एकावन्न टक्के आहे असे सांगून म्हणाले, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक तत्वानुसार व सहकार खात्याच्या परिपत्रकानुसार सी आर ए आर ही संकल्पना अस्तित्वात आली. भांडवल पर्याप्तता प्रमाण कमीत कमी नऊ टक्के असणे गरजेचे आहे. आपल्या संस्थेची पर्याप्तता एकोणीस पॉईंट बासष्ट टक्के म्हणजे दुप्पट आहे असे सांगितले. यावेळी त्यांनी अनेक बाबींवर प्रकाशझोत टाकला. संस्थापक प्राचार्य डॉक्टर पी बी कुलकर्णी म्हणाले की संस्थेच्या ठेवी एकशे बारा कोटी रुपयांच्या असून संस्थेवर विश्वास ठेवल्याबद्दल आनंद व्यक्त केला. तुमच्या विश्वासावर संस्था उभी आहे. यावेळी त्यांनी बालक बचत योजनेच्या अभिनव योजनेचा उहापोह केला. त्याचप्रमाणे गेली दहा वर्ष संस्थेने एक रुपयाही इमारत निधी घेतलेला नाही. इस्लामपूर येथे स्वमालकीची इमारत आहे. त्याप्रमाणे शिराळा येथे व नंतर सागाव, औदुंबूर येथे स्वतःची जागा इमारतींचा मानस असल्याचे सांगितले. यावेळी सभासदांनी पलूस येथे एक्सटेन्शन काउंटर सुरू करावे अशी मागणी केली. यावेळी सभासद शब्बीर मुल्ला, सुरेश कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कामकाज प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. या सभेला माणिक पेटकर, प्रकाश नवांगुळ, प्राध्यापक दीपा देशपांडे, रवींद्र गोंदकर, ॲडव्होकेट अभिजित परमने, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, किशोर हसबनीस, प्राध्यापक यादव इत्यादी सभासद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सूत्रसंचालन सौ श्वेता जाधव यांनी तर आभार अरविंद जाधव यांनी मानले.
विषय क्रमांक सात, सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस वर्षाच्या वैधानिक लेखापरीक्षण अहवालाचा दोष दुरुस्ती अहवाल सादर करण्याबाबत संचालक मंडळास अधिकार देणे. विषय क्रमांक आठ, सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस सालाकरिता वैधानिक लेखापरीक्षकांची नियुक्ती करणे व त्यांचा मेहनताना ठरवणे. विषय क्रमांक नऊ, सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाच्या लेखापरीक्षण अहवालावर संचालक मंडळाने तयार केलेल्या दोष दुरुस्ती अहवालाची नोंद घेणे. विषय क्रमांक दहा, संचालक मंडळ व त्यांच्या नातेवाईकांना दिलेल्या कर्जाची सभेत नोंद घेणे. विषय क्रमांक अकरा, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयावर चर्चा करणे. उरुण इस्लामपूर, दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस. संचालक मंडळाच्या आदेशावरून माननीय संजय आनंद हिरवे, बीकॉम जी डी शांडे, कार्यलक्ष संचालक. धन्यवाद.
धन्यवाद.
दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साली वैधानिक लेखापरीक्षक परीक्षकाची नियुक्ती करण्याबाबत व त्याचा मेहनताना ठरवण्याबाबत असा विषय आहे. यासाठी एकूण पाच नावं आलेली होती. यापैकी आर एस काळे आणि
दत्त नागरी या पतसंस्थेचे मी जवळजवळ दोन हजार दोन सालापासून जुडलेलो आहे. मला जे पहिलं कर्ज दिलं दत्त नागरीने हे माझ्या एकोणीसाव्या वर्षी मला दिलेलं आहे. ते कर्ज माझ्या व्यवसायाच्या वाढीसाठी, वृद्धीसाठी फार उपयोगी आलं. आजपर्यंत मी दत्त नागरी पतसंस्थेचा ऋणी आहे. एकतर कर्ज प्रकरण मला अशा अडचणीच्या काळात दिलं की जेव्हा माझी दोन हजार चार साली आई हज यात्रेसाठी जाणार होते, ऐन मुवमेंटमध्ये ऐन टायमिंगमध्ये फ्लाईट कन्फर्म झाली आणि दिनेश भाऊंकडे मी आलो की भाऊ मला पैशांची फार गरज आहे. तसं बघता तर धार्मिकता कर्ज काढून हजला जात नाही, पण मुलगा किंवा इतर आपण उसना हजला कर्जे हसना म्हणतो, म्हणजे मी माझ्या आईला कर्ज काढून देऊ शकतो पण आई कर्ज काढून जाऊ शकत नाही. मी फार आर्थिक विवेचनात आलो की सगळ्या गोष्टी घडल्या, पै पाहुणे हे ते फ्लाईट कन्फर्म झाल्या, पैशाची फार मोठी अडचण होती. त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य दिनेश भाऊ होते. मी भाऊंकडे आलो, माझी आर्थिक अडचण सांगितली, भाऊ असं असं मला अडचण आहे आणि मला कर्ज हवा आहे. तर भाऊनी म्हणजे मला दत्त नागरीचं कौतुक हे करावं असं वाटतं की त्यांनी कोणत्याही गॅप न ठेवता, बाबा मी माझं कारण सांगितलं की माझं हे कारण आहे, पण माझा बॅकग्राऊंड चांगला होता, मी पहिले कर्ज घेतलं होतं, माझे पिगमी वगैरे हे ते चांगलं असल्यामुळे त्यांनी बघितलं की बाबा हे पैसे घेऊन कुठंतरी धार्मिक यात्रा करायला जाणार आहेत किंवा काही नाही, पण आपला हा सभासद किंवा आपला हा कर्ज घेणारा नियमित कर्ज फेडतोय, याचे रेप्युटेशन चांगलं आहे. दत्त नागरी पत संस्थेने माझी पत जपली, म्हणजे मी पैशाचा काय उपयोग करणार आहे हे कन्सिडर करता की हा योग एक मिळवत आहे, याचा रेकॉर्ड चांगला आहे. आणि मला खास करून दिनेश भाऊंना मी माझी अडचण सांगितली आणि मला अगदी म्हणजे इतकं अपमानास्पद झालं असतं जर त्या वेळेत मला जर पैसे मिळाले नसते. मला फ्लाईटच्या आदल्या दिवशी पैसे दिले, मला आजही आठवत आहे पंचवीस हजार रुपयाचं ते कर्ज होतं, त्याच्यामध्ये संस्थेने अडीच अडीच हजार रुपयाची मला चिल्लर दिली होती, ज्याच्यामध्ये पाच पाचशे डॉलर होते. आजही त्याच्यानंतर माझा व्यवसाय वाढत गेला. मी ऑटोमोबाईल क्षेत्राच्या रिलेटेड सगळ्या सर्व्हिसेस देतो, म्हणजे माझा मोटर ड्रायव्हिंग स्कूल पासून वाहन क्षेत्रामध्ये सगळ्या सर्व्हिसेस मी देतो. आज माझ्या जवळजवळ तीन शाखा आहेत आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मला सहकार्य इमर्जन्सी एक्झिट म्हणतात, म्हणजे संकटकाळ ठेवीला मी मला म्हणतात की आम्ही पिगमी एजंट सुद्धा म्हणतात, भाऊ ठेवीसाठी आम्ही तुमच्याकडे, तुम्ही दिनेश भाऊंचं नाव का घालताय, काय त्या ठेवीला दिनेश भाऊंचं नाव का घालताय? तर नाही आहे, मला त्या माणसानं अं, पहिल्यापासून साथ दिलेला आहे आणि दत्त नागरी परिवारामध्ये मी जुडलेलो आहे. आणि दत्त नागरीची मी जेवढी कर्ज घेतली कधीही न जात, आता कधी कधी असते की या बँकेत माणसाची मानसिकता असते, या बँकेत घेतले की कर्जच भेटत नाही, पण दत्त नागरीची मी जेवढी काही कर्ज घेतली किंवा मोठ्या रकमेची सुद्धा घेतली, ते कर्ज मला वेळेत फेडता आलेलं आहे. आणि कधीही मला त्याचं हे मी तोशी संस्थेला लागू दिलं नाही किंवा संस्थेने मला लागू दिलं नाही. त्याच्यामुळं या दत्त नागरी परिवाराला, सर्व संचालकांना पुढची वाटचालीस मी आणि माझ्या व्यवसायाकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. Thank you.
स्वागताशी निगडीत लगेच घ्यावं असं मला वाटतंय की आपण दरवर्षी येत आहे, दरवर्षी आम्ही स्वागत करतोय. अं, त्याला इंग्रजी शब्द फार छान आहे, स्टिरिओटाईप. आपली सभा स्टिरिओटाईप होते. आता तुमची सहनशील सहनशीलता जास्त आहे, सहा सहा वाजेपर्यंत तुम्ही वाट बघता आणि आम्हाला ते सहकार्य करता, त्याच्याबद्दल निश्चितपणानं धन्यवाद. पण असं काही करता येईल का? मी दोन मिनिटे विचारायला देतोय आणि मग स्वागत करतोय आणि मग प्रश्न विचारणार येतो की कार्यक्रम पत्रीवरती आपल्या एक ते अकरा विषय आहेत. आता बाहेर काय करतात ही मी सांगणं संयुक्तिक होणार नाही, पण मला कुणीतरी असं सांगितलं, पण मी शक्यतो इतर सभांना जात नाही. खरं असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. टीका करण्याचा उद्देश अजिबात नाही. पण सभेमध्ये स्वागत केलं जातं.
सभेमध्ये तिथले जे काही प्रमुख असतात पदाधिकारी सोडून आणि आम्हाला ते सहकार्य करतात, त्याच्याबद्दल निश्चितपणानं धन्यवाद. पण असं काही करता येईल का? मी दोन मिनिटे विचारायला देतोय आणि मग स्वागत करतोय आणि मग प्रश्न विचारायला येतो की कार्यक्रम पत्रिकेवरती आपल्या एक ते अकरा विषय आहेत. आता बाहेर काय करतात ही मी सांगणं संयुक्तिक होणार नाही, पण मला कुणीतरी असं सांगितलं, पण मी शक्यतो इतर सभांना जात नाही. खरं असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. टीका करण्याचा उद्देश अजिबात नाही. पण सभेमध्ये स्वागत केलं जातं. सभेमध्ये तिथले जे काही प्रमुख असतात पदाधिकारी सोडून त्यांनी स्वागत केलं, शाल श्रीफळ सत्कार झाले की विषय क्रमांक एक ते अकरा मंजूर, चहा चिवडा आणा किंवा चिवडा लाडू आणा, सभा संपली. मॅडम बरोबर आहे का हो? तुमच्यावर नव्हे पण एकूण बरोबर आहे का? आपल्या सगळ्यांचं मनापासून अंतःकरणापासून दत्तनागरीच्या या तेहतीसाव्या अधिमंडळाच्या वार्षिक सभेत मनपूर्वक स्वागत. खरं म्हणजे मी मला दहा मिनिटं दिली, चेअरमननी परवानगी दिली तर एकूण पंधरा मिनिटं मागून घेणार आहे मी, आणि त्यातले पाच मिनिटं मी बोलणार आहे. सस्पेन्स होतो जरा, पुढची दहा मिनिटं कोण बोलणार आहे? कारण ते का विषय पत्रिकेत नाही आहे, कार्यपत्रिकेत नाही आहे, ते ऐनवेळचा केलेला बदल आहे चांगल्या करता. आणि काही गोष्टी मला येत नाहीत हे मी जाहीर सांगायला तयार आहे. त्यातला जो तज्ञ माणूस आहे तो त्या विषयावर बोलेल ना. सगळ्याच विषयातला आपल्याला कळतं. हा गैरसमज, गोड गैरसमज आपण काढून टाकूया.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.